नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. आचारसंहिता कधीही लागू शकते, कधीही उमेदवारांच्या नावाची यादी बाहेर येऊ शकते. कुणाच्या पदरात अचानक तिकीट येईल तर कोणाचं तिकीट अचानक कापलं जाईल. सर्व उमेदवारांनी गुडघ्याला बाशिंग लावून भरमसाठ पैसा खर्च करून तयारी सुरू केली आहे. पण सर्वेच्या अंदाजानुसार भारतीय जनता पक्षात तिकीट धोरण असल्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पदरात सुद्धा नाराजीच पडली. तर भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान खासदारांना सुद्धा निमूटपणे निर्णय स्वीकारावाच लागला. यातच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे पुणे लोकसभा निवडणुकीवर. भारतीय जनता पक्षातर्फे कोण लढणार ही निवडणूक, तसेच काँग्रेसतर्फे कोण लढणार अशी उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. पुणे लोकसभेत भारतीय जनता पक्षाकडून जगदीश मुळीक, मुरलीधर मोहोळ यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. तसंच राजेश पांडे, सुनील देवधर, चंद्रकांत पाटील यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. आणि त्यातच पुणे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे देवेंद्र फडणवीस यांचं नाव अचानकपणे समोर आलंय. देवेंद्र फडणवीस यंदा दिल्लीवारी करणार असं वारंवार बोललं जात असताना हा केवळ अंदाज असेल की वास्तव असेल यावर अजूनही अनेकांची वेगवेगळी मतं आहेत. मेघा कुलकर्णी यांना राज्यसभा उमेदवारी दिल्यानंतर पुणे लोकसभा मतदारसंघातून दुसरा ब्राह्मण चेहरा दिला जाणार नाही, त्यामुळे राजेश पांडे आणि सुनील देवधर यांचं नाव आपोआपच मागे पडलं आणि त्यानंतर मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीक यांच्या नावाची जोरदार चर्चा होऊ लागली. मात्र नितीन गडकरी यंदाही लोकसभा निवडणूक लढवतील यावर जवळपास शिक्कामोर्तबच झालाय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना सेफ झोन मतदारसंघ म्हणून पुणे लोकसभा मतदारसंघ निवडला जाऊ शकतो. सध्या दिल्लीच्या राजकारणात तरुण चेहरा आणि नवीन चेहरे द्यायचं म्हटल्यास महाराष्ट्रातून देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाच्या चर्चा सुरू आहेत. महाराष्ट्रातील हे मातब्बर नेते दिल्लीत जाऊन नेतृत्व करतील असं म्हटलं जात आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळे राजकीय आणि प्रशासकीय निर्णयात आणि राजकीय वर्चस्ववादात चढाओढ होण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या मातब्बर नेत्यांनी दिल्लीची वाट धरलेली बरी असं म्हटलं जात आहे. मग या सर्वांना आपापला मतदारसंघ निवडताना राजकीय गणित अगदी सोपी आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ते गणित कठीण होऊन बसलंय. पुणे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे देवेंद्र फडणवीस यांचं नाव प्रथम स्थानी घेतलं जात आहे. जगदीश मुळीक आणि मुरलीधर मोहोळ यांना विधानसभेचं तिकीट देऊन त्यावर त्यांना समाधान मानावं लागेल असं देखील म्हटलं जात आहे. पुणे लोकसभा मतदारसंघ राजकीय दृष्ट्या तसा देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सेफ झोन असून राज्यसभा उमेदवार इथूनच दिल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना ही वाट सोपी वाटली असावी. 2004 आणि 2009 मध्ये सुरेश कलमाडी पुणे लोकसभा मतदारसंघातून खासदार होते.
त्यानंतर मात्र 2014 आणि 2019 वेळी हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात अनिल शिरोळे आणि गिरीश बापट यांच्या माध्यमातून होता. पुणे लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा येतात. त्यात वडगाव शेरी हे राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. तिथे राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे 97,708 मतांनी निवडून आले होते. तर भारतीय जनता पक्षाचे जगदीश मुळीक यांना 92,752 मते होती. त्याआधी 2014ला जगदीश मुळीक हे इथून आमदार होते, म्हणून वडगाव शेरीची लढत ही अटीतटीची होते. शिवाजीनगर मतदारसंघात सिद्धार्थ शिरोळे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर कोथरूड मतदारसंघात चंद्रकांत पाटील हे देखील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. पर्वती मतदारसंघात माधुरी मिसाळ या देखील भारतीय जनता पक्षाच्याच आमदार आहेत. तर पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड हा राखीव असल्यामुळे तिथे सुनील कांबळे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. तर कसबा पेठेत सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या मुक्ता टिळक या आमदार होत्या. मात्र त्यांच्या आकस्मिक निधनामुळे ती जागा खाली होऊन तिथं पोटनिवडणूक लागली. त्या ठिकाणी आता रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. म्हणजे एकूण विधानसभा मतदारसंघांपैकी वडगाव शेरी आणि कसबा पेठ इथे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचे जरी आमदार असले तरी सुद्धा वडगाव शेरी येथील सुनील टिंगरे हे अजित पवार यांच्या सोबत असल्यामुळे त्यांची मदत ही देवेंद्र फडणवीस यांना होऊ शकते. आणि कसब्यात आता तरी धंगेकर आमदार असले तरी पूर्वी तो भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात होता. म्हणून पुणे लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचा सेफ मतदारसंघ आहे असा मानला जातो. या सर्व आमदारांव्यतिरिक्त आता मेधा कुलकर्णी यांची राज्यसभा खासदारपदी वर्णी लागल्यामुळे इथून ब्राह्मण समाजाची नाराजी भारतीय जनता पक्षाला दूर करता आली. यामुळे आता ब्राह्मण प्लस मराठा असं जोडून भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक सोपी जाऊ शकते. मात्र या निवडणुकीत आता काँग्रेसतर्फे आव्हान दिलं ते म्हणजे रवींद्र धंगेकर यांनी. रवींद्र धंगेकर पॅटर्न हा कसबा विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत चांगलाच गाजला. रवींद्र धंगेकर यांना कोणत्याही प्रकारे राजकीय पार्श्वभूमी नसताना फक्त त्यांच्या कार्याच्या जोरावर मतदारसंघातील लोकांनी त्यांना निवडून दिलं. 2019च्या निवडणुकीत मुक्ता टिळक या भारतीय जनता पक्षाकडून 75,492 मतांनी निवडून आल्या होत्या. तर त्याच ठिकाणी काँग्रेसच्या अरविंद शिंदे यांना 47,296 मते होती. मात्र मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर कसबा पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांना काँग्रेसतर्फे उतरवण्यात आलं. त्यावेळेस भारतीय जनता पक्षाकडून हेमंत रासने यांना तिकीट दिलं. टिळक यांच्या कुटुंबातूनच तिकीट द्यायला हवं होतं अशी नाराजी तिथल्या मतदारांमध्ये होती. याचाच परिणाम म्हणून हेमंत रासने यांच्या पारड्यात 62,394 मते तर रवींद्र धंगेकर यांच्या पारड्यात मात्र बरीच जास्त मते पडली.
रवींद्र धंगेकर पॅटर्न म्हणून रवींद्र धंगेकरांनी प्रचार केला. एकीकडे अमाप स्वरूपात पैसा वाटला गेला तर दुसरीकडे रवींद्र धंगेकर यांचं कार्य होतं आणि त्यालाच धंगेकर पॅटर्न म्हणतात असं रवींद्र धंगेकर म्हणाले. त्याच रवींद्र धंगेकर यांचं नाव सध्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून पुणे लोकसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी घेतलं जात आहे. रवींद्र धंगेकर आपल्या साध्या राहणीमानामुळे पुणेकरांच्या पसंतीस उतरलेत. कोणतंही काम करण्यासाठी ते रस्त्यावर उतरलेले असतात. काँग्रेसच्या एका मेळाव्यात त्यांनी चक्क चहा वाटपाचं काम केलं. कुठलाही राजकीय लवाजमा न घेऊन फिरता साधी राहणीमान आणि वैयक्तिक अनेक कुटुंबांशी चांगले संबंध यामुळे रवींद्र धंगेकर हे लोकप्रिय आहेत. त्यातच भारतीय जनता पक्षाने कसबा पेठेत आपली पूर्ण ताकद पणाला लावलेली असताना त्यांना छेद देऊन धंगेकरांनी विजय मिळवला. त्यामुळे धंगेकरांचं नाव पुणे लोकसभा मतदारसंघासाठी आग्रहाने घेतलं जातं. जगदीश मुळीक, मुरलीधर मोहोळ, सुनील देवधर, राजेश पांडे, चंद्रकांत पाटील आणि स्वतः देवेंद्र फडणवीस असा कोणताही उमेदवार इथे भारतीय जनता पक्षाकडून जरी घोषित झाला तरी सुद्धा रवींद्र धंगेकर यांच्या प्रचार पॅटर्नमुळे ही निवडणूक टफ जाऊ शकते आणि ज्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच लक्ष आहे. मग अशा निवडणुकीत स्वतः देवेंद्र फडणवीस उतरल्यास देवेंद्र फडणवीस यांना संपूर्ण महाराष्ट्रात प्रचारात कॉन्सन्ट्रेशन करता येणार नाही. सोबतच अनेक राजकीय नेत्यांना त्यांना इथे घेऊन बसावं लागेल. त्याचा इम्पॅक्ट लोकसभा निवडणुकीत होईल म्हणून देवेंद्र फडणवीस हा लोकसभा मतदारसंघ निवडणार नाहीत असा देखील अंदाज बांधला जातोय. तर दुसरीकडे रवींद्र धंगेकर यांच्या व्यतिरिक्त काँग्रेसकडे दुसरा तगडा उमेदवार नाहीये. काँग्रेसकडून अरविंद शिंदे यांनी जरी आपली तयारी दर्शवली असली तरी धंगेकर यांचं सध्या वजन जास्त आहे. त्यामुळे धंगेकर यांच्या पारड्यातच लोकसभेचं तिकीट जाऊ शकतंय. भारतीय जनता पक्षाला अजित पवार पालकमंत्री असल्याने देखील किती फायदा मिळू शकतो हे देखील येणारा काळच ठरवेल. तिकीट कोणाला मिळेल याची अजूनही शाश्वती नाही. मात्र पुणे लोकसभा मतदारसंघात इतर लोकसभा मतदारांपेक्षा जास्त रंगत पाहायला मिळणार आहे इतकं मात्र नक्की. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.